हे थोडा मागे sir.
Sir sir
sir sir sir दोन मिनिटं सर, दोन मिनिटं सर.
बाहेर इकडे आतमध्ये.
सर, फक्त दोन दोन मिनिटं लाईव्ह लाईव्ह फिल्म दिली सर.
सर, दोन मिनिटं, जास्त वेळ आहे. सर, इकडे.
काय आता काय माझ्याकडे नाही काय सांगणार.
हा हा छोटं सर, फक्त दोन प्रश्न.
सर काय सांगणार माझ्याकडे? माझ्याकडे काय नाहीच आहे सांग.
अ, सर, आज अजितदादांची शोकसभा जी आहे ती महिला विभागीयांनी ठेवली होती आणि त्यासोबत त्यांनी निवेदन सुद्धा दिलेलं आहे की सुनेत्रा पवार यांना अध्यक्ष बनवा. याबद्दल काय म्हणजे पुढची प्रोसेस काय केली जाणार?
त्याच्याबद्दल काय सांगू? ते प्रश्न मला काय डायरेक्ट विचारलं तर मी काय सांगू?
सर, दुसरीकडे पाहायला गेलं तर आता तुम्ही
सर,
हां,
शिवसेनेचे पहिले महापौर शिवसेनेचे पहिले महापौर होतात. आता शिवसेनेचा महापौर नसणार आहे या
कुठून कुठे आता हे कुठून कुठे?
शिवसेनेचा
<laughs> नाही, पण एक तुम्ही पहिले महापौर होता शिवसेनेचा.
पहिल्यांदा असं होतंय की
हा ठीक आहे आता.
आणि महापौर होत नाही.
मुंबईमध्ये शिवसेनेचा महापौर नसणार आहे.
हो आता ठीक आहे. आता शिवसेनेत असताना मी दोन वेळा महापौर झालो.
येस,
बाळासाहेबांनी मला केलं आणि महापौर आणि आमदार दोन्ही होते.
बरोबर.
ठीक आहे, राजकारण बदलत असतं, तर तेच राजकारण काही सारखं राहत नाही.
सर
मुख मुख्यमंत्री बदलतात, प्रधानमंत्री बदलतात, मेयर बदलले असतील दुसऱ्या पक्षात.
बरोबर.
सर बजरंग सोनवणे यांनी असा आरोप केलेला आहे.
आता त्यांनी जे तुम्ही सांगितलं ना की सुनेत्राताईंचा काय अध्यक्षपद,
अध्यक्ष,
अध्यक्ष
अध्यक्ष.
राष्ट्रीय अध्यक्ष.
आता सोमवार मंगळवारी सुनेत्राताई येतील मुंबईमध्ये, त्यांना विचारू.
हं. हं.
आम्ही तर त्यांनाच सांगणार आहोत की तुम्हीच अध्यक्षपद सांभाळलं पाहिजे असं आम्ही त्यांना सांगणार आहोत.
ओके. हं.
आणि आमच्या सुद्धा मनामध्ये तेच आहे की त्यांनाच याचं राष्ट्रीय अध्यक्षपद दिलं गेलं पाहिजे. हे आम्ही ते करणार. जे आमच्या महिला म्हणतात आम्ही सुद्धा तेच म्हणतो आहोत. पण ते आल्यानंतर आम्ही त्यांची चर्चा करू, काय त्यांना सांगू की तुम्ही ही आणखी जबाबदारी घ्यायला पाहिजे.
सर सर रामदास कदम असं देखील
सर बजरंग सोनवणे यांनी जर बजरंग सोनवणे यांनी असा आरोप केलेला आहे की अजितदादा यांच्या प्लेनमध्ये बॉम्ब ठेवला होता की काय, पहिल्यांदा सहा आणि पाचच मृतदेह सापडले, अशा प्रकारचा बजरंग सोनवणे यांनी आरोप केला आहे.
काय मला सांगायचं, काय हे लोक सगळे निवडून आले लोक आहेत, त्यांच्याकडे काय पुरावे आहे? रोज नवीन नवीन कोणतरी काहीतरी बोलतो आणि मीडियामध्ये मग ते सगळं सुरू राहतं. मला असं वाटतं की त्याच्यावर काहीच न बोललेलं बरं.
सर रामदास कदम, शिवसेनेचे रामदास नेते रामदास कदम असं देखील म्हणतायत की शरद पवार यांनी पक्ष ताब्यात घेतील म्हणून सूतक पडण्याआधीच जे आहे ते सुनेत्रा पवार यांना शपथ घ्यायला सांगितली सुनील तटकरे यांनी, प्रदेशाध्यक्ष जे आहेत.
शपथ घेतली.
अरे बाबा, तो सगळा पक्षाचा निर्णय होता, तो एकट्या काय तटकरेचा निर्णय नव्हता.
हं.
काय आणि त्यांना विचारूनच जे आहे हे सगळं ठरलेलं आहे, सुनेत्रा त्यांना विचारून. आणि मला कळत नाही की आता तुम्ही सारखं सारखं विचार, अध्यक्ष कोण होणार, अध्यक्ष, तुम्हाला काय घाई झाली? मग आम्ही त्याच्यावर काय बोललो की तुम्ही परत म्हणणार यांना काय घाई झाली. अरे वा, पहिल्या दिवसापासून तुम्ही मर्जर कधी होणार, मर्जर कधी होणार, त्यावेळेला तुम्हाला घाई नाही झाली. पक्षाने आम्ही निर्णय घेतला, चौथ्या दिवशी आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री आणि आमचा नेता बनवलं. आता याच्या पुढे सुद्धा जे आहे त्यांना विचारूनच सगळे निर्णय होतील.
सर, अंजली दमानिया यांचे आरोप जे आहेत ते अद्यापही थांबत नाहीयेत.
पण ते तुमचे
त्यांनी अक्षरशः पार्थ पवार आणि अनेक म्हणजे सुनील तटकरे वगैरे यांची नावं घेतली आहेत की यांचाच काही हात.
चला ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना.
Thank you sir.
काय तुमचं बोलायचं नाही?